Jai Hind मित्रांनो, welcome back. मित्रांनो, आपला ग्रुप बी पेपर झालेला आहे आणि तुम्ही सर्वांनी तुमचं बेस्ट दिलेलं आहे बघा आता. ठीक आहे, आता आपल्याला ह्या पेपरचा ट्रेस घ्यायचा नाही, डिस्कशन करायचा नाही आणि आन्सर की बिलकुल बघायची नाहीये. कारण का बघायचं नाहीये? कारण की आपला ग्रुप सी 2025चा पेपर आहे 11 जानेवारीला. म्हणून आजच्या लेक्चरमध्ये आपण group B 2025 PYQ trend analysis करणार आहोत. त्यावरून आपण Group C 2025 ची स्ट्रॅटजी डिसाईड करायची आहे. काय काय आवश्यक आहेत आपल्याला, जे संकेत आपल्याला ग्रुप बी पेपरमध्ये मिळालेले आहेत त्याचं आपल्याला काय करायचंय, ग्रुप सी साठी अभ्यास करायचा आहे. तर मित्रांनो, ही जी analysis सिरीज आहे ती 2017-2024 PYQ विश्लेषणावरती आधारित आहे. एक गोष्ट स्पष्ट सांगतो, या लेक्चरमध्ये मी तुम्हाला आन्सर की देणार नाही आणि कोणत्या प्रश्नाचं analysis पण करणार नाही. मला सर्व प्रश्नाची उत्तरे माहित आहेत, ऑब्व्हियसली मॅथ आणि रिझनिंगचे सोडून, कारण की तो माझा कोर पार्ट नाहीये. आजचा फोकस फक्त ग्रुप सी आणि ग्रुप सी साठी ग्रुप बी कडून मिळालेल्या संकेताचा analysis करणं. म्हणून लक्ष द्या, कारण हा लेक्चर तुम्हाला ग्रुप सी टॅकल करण्यासाठी खूप मदत करणार आहे. आता पहिला प्रश्न असा आहे, ग्रुप बी 2025 चा पेपर ग्रुप सी साठी का महत्वाचा आहे? कारण दोन्ही पेपर कोण सेट करतं? MPSC examiner set करतात. PYQ बेसवरच आधारित आहे. दोन्ही ठिकाणी स्टॅटिक विषयावरती भर आहे. फक्त फरक एकच आहे, डिफिकल्टी लेवलमध्ये. ठीक आहे, म्हणून लक्षात घ्या, ग्रुप बी हा ग्रुप सी चा ट्रेंड सेटर पेपर आहे. ठीक आहे, आता आपण ना डेटा पाहूयात. ठीक आहे, डेटाच्या आधारावरती काय काय विचारले ते बघूयात. आता बघा, टोटल प्रश्न असतात 100. मी फक्त 80 का घेतलेत, कारण की मॅथ आणि रिझनिंग मी काउंट केलं नाहीये, कारण की मॅथ आणि रिझनिंग मध्ये माझा स्ट्रॉंग होल्ड नाहीये. तर GS मध्ये आपल्याला आलेत 80 प्रश्न, त्यामध्ये PYQ च्या आधारावरती किती होते? सुमारे 63 क्वेश्चन्स हे PYQ च्या आधारावरती होते. डायरेक्टली आणि इनडायरेक्टली प्रश्न आपल्याला पाहायला मिळतील. ठीक आहे, आता त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर स्टॅटिक प्रश्न होते सुमारे 85% आणि करंट अफेअरचे प्रश्न होते सुमारे 15%. यावरून निष्कर्ष काय काढणार आपण, तर PYQ म्हणजेच खरा अभ्यासक्रम. बघा, नवीन पुस्तकं, रॅन्डम नोट्स हे सगळं नंतर पहा, पण PYQ आधी पहा तुम्ही.
आता ह्या स्लाइडवरती ना सब्जेक्ट वाईज क्लासिफिकेशन केलेलं आहे बघा. इतिहासामध्ये रफली 10 प्रश्न आलेले होते अप्रॉक्सिमेटली, आणि त्यामध्ये 8 PYQ च्या आधारावरती आहेत. आधी आता बघा, हे 8 PYQ च्या आधारावरती आहेत. हे प्रश्न मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवणार आहे. असं नाहीये की कोणतं पण रँडमली मी डेटा घेतलाय आणि तुम्हाला दाखवतोय, नाही, प्रूफ पण दाखवणार आहे मी तुम्हाला. भूगोलाचे जवळपास 13 प्रश्न 11 PYQ च्या आधारावरती, इंडियन पॉलिटीचे 14 प्रश्न 12 PYQ आधारित, इकॉनॉमिक्सचे 10 9 PYQ च्या आधारावरती आहेत, विज्ञानाचे 20 प्रश्न बघा 17 प्रश्न PYQ च्या आधारावरती आलेले आहेत. चालू घडामोडीचे 13 प्रश्न होते, 6 प्रश्न PYQ वर आधारित आहेत. म्हणजे आपल्याला काय समजते, हा पेपर रॅन्डम नाहीये, तो सायकल रिपीट होत आहे. बघा मित्रांनो, PYQ प्रश्नावरून तुम्हाला लक्षात येऊन जाईल. ठीक आहे. आता एक्झामिनर PYQ कसे वापरतो ते पाहूयात. कधी PYQ आपल्याला डायरेक्टली मिळतात, as it is word by word आपल्याला PYQ तोच प्रश्न पाहायला मिळतो. कधी आपल्याला काय प्रश्न मिळतो की एका वर्षी तो ऑप्शनमध्ये होता तर ह्या वर्षी तो आपल्याला प्रश्नामध्ये पाहायला मिळेल. कधी कधी काय करणार, तो विधानामध्ये बदल करेल, सेम कन्सेप्ट वापरेल, नवीन फ्रेमिंग करताल. बघा, मर्यादित फॅक्च्युअल करंट अफेअर वरती प्रश्न आलेले आहेत बघा आपल्याला त्यांनी, आणि हे सर्व आयडिया आपल्याला फक्त PYQ वरून मिळते. तर एक्झामिनर प्रश्न बदलतो, कन्सेप्ट बदलत नाहीये. ठीक आहे. आता बघा, मी पुन्हा तुम्हाला सांगतो की एक्झामची गुरुकिल्ली म्हणजे PYQ. PYQ म्हणजे जुना प्रश्न नाही तर जुना विचारसरणी आहे बघा. PYQ म्हणजे जुनी विचारसरणी आणि एक्झामिनर त्या विचारसरणीपासून दूर जात नाही. आता आपण सब्जेक्ट वाईज काय करणार आहोत, ग्रुप सी साठी आवश्यक असणारं डिस्कशन पाहणार आहोत. आणि हे सर्व आपण कशातून घेणार आहोत, ग्रुप बी 4 जानेवारी 2025च्या पेपरनुसार. ठीक आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा बघूयात आपला हिस्ट्रीचा सब्जेक्ट. तर हिस्ट्रीच्या सब्जेक्टमध्ये बघा, आता हे जे प्रश्न मी काढले आहेत सेट ए वरून घेतलेत बघा. तुम्ही सेट ए चा पहिला प्रश्न बघितला असेल तर मुझफ्फरपूर बॉम्ब खटला, म्हणजे कशावरती प्रश्न होता, राष्ट्रीय चळवळ, क्रांतिकारी प्लस लेखन. दुसरा प्रश्न होता प्रार्थना समाज, सामाजिक सुधारणा आणि संस्थावर. तिसरा प्रश्न आहे आपल्या शाहू महाराजावरती, म्हणजे महाराष्ट्र सामाजिक सुधारणा. प्रश्न 8, 9 निळा उठाव, निळ उठाव, आदिवासी उठाव, म्हणजे शेतकरी व आदिवासी चळवळीवरती होता प्रश्न. आता ह्या सर्व प्रश्नाचा रिलेव्हन्स तुम्हाला कुठे पाहायला मिळतो, तर 2017 ते 2024 ची आपली बघा PYQ महारिव्हिजन सिरीज जर तुम्ही कंप्लीट बघितले असेल तर तुम्हाला समजून जाईल की हे प्रश्न आलेले होते का नव्हते. इव्हन मी तुम्हाला इयर पण सांगितलेत आणि ह्या इयरला तुम्ही ब्लाइंडली विश्वास नका करू. वाटलं तर तुम्ही ऑफिशियल पेपर बघा की 2019 मध्ये हा प्रश्न खरंच आलेला होता का नाही. ग्रुप बी मध्ये बघा 2020-22 मध्ये आपल्याला शेतकरी व आदिवासी उठाव पाहायला मिळाले. हे बघा आदिवासी उठाव भेटला रेफरन्स. पुन्हा 2023 ग्रुप सी मध्ये सुधारणा व संस्था मॅच आणि स्टेटमेंट मध्ये प्रश्न आलेला होता. तर यावरून ग्रुप सी साठी काय टेक अवे आहे, तर सुधारणा व सुधारक, सुधारणा आणि संस्था हे हाय रिटर्न टॉपिक आहेत, महत्वाचे टॉपिक्स आहेत आपल्याला ग्रुप सी साठी पण. त्यानंतर स्टेटमेंट मॅच फॉर्मॅट जास्त विचारलेले आहेत. आणि बघा आयडेंटिटी स्टोरी टाईप जे प्रश्न आहेत ना आपल्याला टाळायचे आहेत. ठीक आहे, फोकस आपले यावरतीच असणार आहे. आता नुसते प्रश्न नाही, मी तुम्हाला बघा इथे नुसतं प्रश्नाचा क्रमांक नाही दाखवायला, तर सेट ए मध्ये हा प्रश्न होता पहिला आपला, ठीक आहे, बॉम्ब खटलाबद्दल. त्यानंतर प्रार्थना समाजावरती प्रश्न आलेला आहे सेट ए. आता प्रार्थना समाजावरती हा प्रश्न आहे ना, तर तो बघा हा आपल्या महारिव्हिजन सिरीजचा 2023 पार्ट पहिला. आता हे बघा आपलं चॅनल आहे examstory, त्यामध्ये प्रश्न तिसरा विचारला होता प्रार्थना समाजावरती पुढीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे. ह्या प्रश्नामध्ये बघा सोशल सर्व्हिस लीगची स्थापना नामजोशी यांनी केली. आता इथे बघा नामजोशी यांनी सोशल सर्व्हिस लीगची स्थापना केली, आला का नाही. महर्षी विठ्ठल रामजी शिंदे डिप्रेस क्लासची स्थापना केली. इथे बघा तुम्ही याच्यामध्ये हे जे एक्सप्लेनेशन केलं ना, मी तुम्हाला हा मुद्दा पण एक्सप्लेन केला होता की काय काय केलेलं होतं, कोणकोणते कार्य प्रार्थना समाजाने केलेले होते. त्याचबरोबर आपण आत्माराम पांडुरंग तरखडकर यांच्याबद्दल डिटेल analysis केलं, दादोबा तर्खडकर यांच्याबद्दल पण डिटेल analysis केलं या प्रश्नामध्ये. तर बघा रिलेव्हन्स बघा, मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवतोय की कसं आपण डिस्कशन केलं होतं PYQ series मध्ये पण. आता राजर्षी शाहू महाराजावरती तर आपण कितीतरी वेळेस डिस्कशन केलेलं आहे, इव्हन 2017 ते 2024च्या PYQ series मध्ये आणि आपल्या लास्ट मिनिट रिव्हिजन सिरीज मध्ये पण आपण राजर्षी शाहू महाराजांबद्दल डिस्कस केलेला आहे. ठीक आहे, आता हा बघा आपल्याला कायदा विचारलाय 1858, 1909, 1919, 1935. PYQ वरती तर प्रश्न आहेच, इव्हन लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये पण आपण हे सगळे कायदे बघितले होते. बघा महारिव्हिजन MPSC group B 2025 इतिहास राज्यशास्त्र लास्ट रिव्हिजन पार्ट 1 मध्ये examstory, हे बघा आपल्या चॅनलवरती डिस्कशन केलेलं आहे, तुम्ही वाटलं तर बघू पण शकता.
पुन्हा 1909चा कायदा आपल्या चॅनलवरती आहे बघा. त्यानंतर 1919चा कायदा सेम आपण डिस्कस केलेला आहे आपल्या सिरीजमध्ये. 1935चा कायदा, ठीक आहे. आता 1857च्या उठावावरती कितीतरी प्रश्न आहेत बघा, PYQ मध्ये तर बघितलंच आहे. त्याचबरोबर आपण लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये पण डिस्कशन केलेलं होतं 1857च्या उठावावरती, ठीक आहे. आणि त्याचबरोबर 1858चा कायदा काय आहे तो पण पाहिलेला आहे तिथे. आता जोड्या लावामध्ये आपल्याला काय विचारले होते, बंड विचारलेले होते, ठीक आहे. आता आपण पाहूया थोडे जिओग्राफीचे प्रश्न. भूगोलामध्ये स्पष्ट दिसतं आपल्याला की महाराष्ट्र भूगोल म्हणजे सेफ झोन आहे. आपल्याला महाराष्ट्र भूगोलवरती ग्रुप सी साठी फोकस करायलाच पाहिजे. आणि प्रश्न बघा, आपला ग्रुप बी 2025 मधून प्रश्न आलेला होता, प्रश्न क्रमांक 11, डोंगर रांगा व नदी खोरे. प्रश्न 14वा होता कोपेन हवामान वर्गीकरण. प्रश्न 16 महाराष्ट्र पर्जन्य. प्रश्न 20 नद्या व पठारे. PYQ relevance तुम्ही बघू शकतात बघा, 2020-22 मध्ये आलेला आहे महाराष्ट्र पर्जन्यावरती प्रश्न. ग्रुप बी 2021-23 मध्ये दरी खोरे व डोंगर रांगा यावरती प्रश्न बघितलाय. आणि ग्रुप सी 2019 मध्ये आपण हवामान वर्गीकरण बघितलेलं आहे बघा, ठीक आहे. आता आपण ग्रुप बी मध्ये प्रश्न कसे आलेले होते ते पण पाहूयात. आता एक लक्षात राहा, एक सांगायचं राहिलं मित्रांनो, ठीक आहे. 2011चा सेन्सेक्स आहे ना, तो एक्झाम फेवरेट आहे. हर वर्षी 2017 पासून तुम्ही जर बघत असाल तर हर वर्षी आपल्याला सेन्सेक्स वरती प्रश्न पाहायलाच मिळतो, ठीक आहे. आणि इव्हन आपल्या लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये पण आपण सेन्सेक्स वरती काय केलेलं आहे, फोकस केलेलं होतं. आता प्रूफ बघा, आता हा प्रश्न आहे, परत म्हणतोय सेट ए मधला 11वा प्रश्न बघा, रायरेश्वर, सातपुडा, हरिश्चंद्र, बालाघाट, गोदावरी, तापी नदीच्या खोऱ्यामध्ये. आणि आपल्या लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये बघा, इथे आपण डिस्कशन केलं तर सातपुडा, सातमाळा, अजंठा, हरिश्चंद्र, बालाघाट, शंभू महादेव. हा जर तुम्ही रिव्हिजन सिरीज पाहिली असती तर तुम्हाला हा प्रश्न इझिली टॅकल झाला असता. इवन ही जी सिरीज पण बनवली होती ना, हे पूर्ण PYQ आधारावरती बनवलेली आहे मी. आता 2011चा जनगणना, ॲज मी तुम्हाला सांगितलं 2017 पासून हर वर्षी सेन्सेक्स वरती प्रश्न पाहायला मिळतात. आता लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये इथे आपण डिस्कशन केलं तर सर्वाधिक लोकसंख्या सिंधुदुर्ग, पुणा, मुंबई, मुंबई उपनगर हे पूर्ण आपण डिस्कशन केलेलं होतं 2011च्या सेन्सेक्स मध्ये. तुम्ही बघू शकता MPSC group B भूगोल अर्थव्यवस्था विज्ञान पार्ट दुसरा आपण डिस्कशन केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा हा कोकण हवामान. मित्रांनो मी ऑनेस्टली सांगतो, कोकण हवामान फक्त PYQ मध्ये मी analysis केलं, लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये मी कोकण हवामानाबद्दल ऍड नव्हतं केलं, पण मी नेक्स्ट टाइम माझ्या ह्या चुका इम्प्रूव्ह करायचा पण प्रयत्न करेन.
आता हा प्रश्न होता प्रश्न क्रमांक 16वा महाराष्ट्राच्या पर्जन्याबाबत. ठीक आहे, आणि महाराष्ट्राच्या पर्जन्यावरती आपण लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये बघितलं होतं. बघा, हिवाळा, उष्ण ऋतू, समर केव्हा येतो, त्यानंतर अरबी समुद्र शाखा सह्याद्रीपासून कशा महाराष्ट्रातल्या किनारपट्टीपासून कशा वेस्ट कडून ईस्ट कडे कशा फ्लो होतात, हे ऑलरेडी पूर्ण डिस्कशन केलं होतं आपल्या ग्रुप बी 2025च्या पार्ट 2 महारिव्हिजन मध्ये. ठीक आहे, आता त्यानंतर आपल्याला महाराष्ट्रातल्या नद्यावरती प्रश्न विचारलेला होता, हे ऑलरेडी PYQ मध्ये पण बघितलेलं आहे आणि लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये पण बघितलेलं आहे. आता आपण पाहूयात पॉलिटीचे प्रश्न. आता पॉलिटीचा प्रश्न म्हणजे ग्रुप बी 2025 मध्ये प्रश्न 27वा होता, कलम 112, 151, 267, 280 म्हणजे संविधानाच्या तरतुदी विचारल्या होत्या. प्रश्न 51, 64, 62वा प्रश्न विचारलेला आहे पंचायत राज म्हणजे 243 आर्टिकलची जी मालिका आहे त्यावरती. प्रश्न क्रमांक 52वा आर्टिकल 165 अटॉर्नी जनरल याच्यावरती प्रश्न विचारला होता. प्रश्न 53 आणि 65 मध्ये मूलभूत कर्तव्यावरती प्रश्न, 61 वरती प्रश्न, एक क्वेश्चन नंबर 61 होता राज्यपालाचा आर्टिकल बेस्ड प्रश्न होता. त्यानंतर क्वेश्चन 54 महाराष्ट्र मुख्यमंत्री फॅक्च्युअल प्रश्न आपल्याला विचारलेला होता. या सर्व प्रश्नाचा रिलेव्हन्स आपल्याला 2019, 2020 पंचायत राजमध्ये, 2022 ग्रुप बी मध्ये आर्टिकल स्टेटमेंट मिक्स मध्ये, group C 2020-23 मध्ये फंडामेंटल ड्युटीज याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. म्हणजे यावरून आपल्याला ग्रुप सी साठी काय टेक अवे, तर आर्टिकल बघायचा आणि एक ओळ त्याची लक्षात ठेवायची. Not correct प्रकारचे प्रश्न आपल्याला बघायचे आहेत आणि जे केस लॉ वगैरे असतात ना ते प्रश्न टाळायचे आहेत आपल्याला. ठीक आहे, हे सर्व आपल्याला कशाहून कळालं, ग्रुप बी 2025च्या analysis वरून. आता आपण थोडे प्रूफ बघूयात. प्रश्न 27 आहे, सेट ए, प्रश्न 27 आहे, जोड्या जुळवा, कलम क्रमांक आणि तरतूद. आता PYQ मध्ये आपण कितीतरी वेळेस हे आर्टिकल डिस्कस केलेत, इव्हन लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये पण हे आर्टिकल डिस्कस केलेले आहेत. फायनान्स वित्त आयोग कोण आहे, त्याच्यानंतर कोण 16वे वित्त आयोग कोण आहे ते पण आपण डिस्कस केले. इव्हन 16वा वित्त आयोग तर डायरेक्ट प्रश्न पण विचारलेला आपल्याला. आता संविधानाचा कलम 243 जी आपल्याला विचारले. ठीक आहे, पुन्हा खालीलपैकी जोड्या लावा, ग्रामसभा, पंचायत, हे बघा पूर्ण 243 ची मालिका आपल्याला विचारली आहे. ही पूर्ण मालिका आपण केव्हा डिस्कस केलेली होती, लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये पण डिस्कस केलेली आहे. त्याचबरोबर बघा कलम number 73rd constitution amendment, 74th constitution amendment यामध्ये पूर्ण डिस्कशन केलं होतं लास्ट मिनिट रिव्हिजनच्या सिरीजमध्ये. ठीक आहे, आता एक्झामिनरचा फेवरेट प्रश्न आहे, 2020 पासून हर वर्षी प्रश्न विचारतात महाधिवक्ताबद्दल, आणि ह्यावेळेस त्यांनी current affair plus static part असा मिक्स करून प्रश्न विचारलेला होता. आणि हा प्रश्न आपण 2023 पार्ट 2 याच्यामध्ये डिस्कशन केलेला होता, static part plus current affair पण. ठीक आहे, मी तुम्हाला करंट अफेअरचा पण हे बघा महाराष्ट्राचे कोण आहेत हे इथं सांगितलं पण होतं, वाटलं तर तुम्ही जाऊन क्रॉस चेक करू शकतात मित्रांनो. ठीक आहे, आता आपल्याला प्रश्न क्रमांक 53वा होता मूलभूत कर्तव्यावरती. आता हा मल्टीलाइनर प्रश्न होता, पण या प्रश्नामध्ये एक्झामिनरनं एक हिंट दिलेली आहे, ती म्हणजे गरिबांना समान न्याय व मोफत कायदेशीर मदतीचा प्रचार करणे. ठीक आहे, free legal aid to poor. आणि हा प्रश्न जर तुम्ही आपले लास्ट मिनिट रिव्हिजन बघितलं असतं तर कलम नंबर 39A मोफत कायदेशीर मदत, आणि हे DPSP चा कशामध्ये आहे, DPSP part 4 article 36 पासून तर 51 पर्यंत आणि 39A socialist principal मध्ये येतात, 3 प्रिन्सिपल असतात, हे सर्व आपण डिस्कशन केलेलं होतं. ठीक आहे, MPSC group B 2025 रिव्हिजनचा पार्ट पहिला एक्झाम स्टोरीवरती पाहिलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला त्यांनी विचारलेला आहे प्रश्न क्रमांक 56, भारतीय संविधानाची बाब आणि कोणत्या देशाकडनं आपण काय बॉरो केलेलं आहे. हा प्रश्न बघा PYQ मध्ये तर आहेच, कितीतरी वेळेस विचारलंय. लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये पण बघा ड्रॉन फ्रॉम व्हेरियस सोर्सेस हे पूर्ण डिस्कशन केलेलं आहे बघा, पार्ट पहिल्यामध्ये डिस्कशन केलेलं, तुम्ही चेक करू शकता आपल्या चॅनलवरती जाऊन. त्यानंतर उपराष्ट्रपती, आता बघा उपराष्ट्रपती PYQ मध्ये आलेले असेल. ठीक आहे, 2017 ते 2024 PYQ मध्ये आलेले असेल. आणि लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये ज्यावेळेस मी राष्ट्रपती डिस्कशन करत होतो त्यावेळेस मी तुम्हाला उपराष्ट्रपती पण एक्सप्लेन केलेला होता कम्पेरेटिव्हली. ठीक आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल ना तुम्ही चेक पण करू शकता चॅनलवरती जाऊन, ही व्हिडिओची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो. आता राज्यपाल तर फेवरेट टॉपिक आहे बघा, लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये आपण पूर्ण आर्टिकल डिस्कस केलते आणि 158 163 हे हर वर्षी आपल्याला प्रश्न पाहायला मिळतात, डायरेक्टली ना इनडायरेक्टली. त्यानंतर मूलभूत कर्तव्यावरती प्रश्न आलेला आहे. आता मूलभूत कर्तव्याचा ज्यावेळेस लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये आपण मूलभूत हक्क बघत होतो त्यावेळेसच मी तुम्हाला फंडामेंटल ड्युटीज कोणी कुठून बॉरो केलेली होती, त्याच्यानंतर 86 घटना दुरुस्तीमध्ये 11वी फंडामेंटल ड्युटी ऍड झालेली आहे. स्वरण सिंग कमिटीने 1976 मध्ये काय केलं सांगितलं होतं की फंडामेंटल ड्युटीज ऍड करा. त्याचबरोबर लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये आपण 42वी घटना दुरुस्ती, 44वी घटना दुरुस्ती यातला आपण रिवाइज केलं. तुम्हाला ते जरी आठवलं असतं तरी तुम्ही ह्या प्रश्नाला टॅकल करू शकला असता. ठीक आहे, आणि हा प्रश्न सोपा होता, असा काही लय अवघड प्रश्न पण नाहीये. आता आपण बघूयात थोडेसे इकॉनॉमिक्सचे प्रश्न. इकॉनॉमिक्सचे प्रश्न आपल्याला प्रश्न क्रमांक 24 1969 बँक राष्ट्रीयकरणावरती आहे. 29वा प्रश्न राजकोषीय त्रुटवरती. प्रश्न 30 आहे RBI मौद्रिक धोरण. RBI मौद्रिक धोरण 2021 ग्रुप बी मध्ये विचारलेला आहे आणि एक्झामिनरचा फेवरेट टॉपिक आहे बघा मौद्रिक धोरणावरती.
अल्टरनेटिव्ह इयरमध्ये प्रश्न विचारतातच. अन्नधान्य उत्पादन, त्यानंतर GDP वाढ, current affair plus static mix करून प्रश्न विचारलेला आहे. आपल्या करंट अफेअरच्या लास्ट मिनिट रिव्हिजनमध्ये आपण इकॉनॉमिक्सच्या बजेट सेक्शनमध्ये आपण बघितलं होतं बघा, करंट अफेअर प्लस स्टॅटिक कोणकोणते डेटा इम्पॉर्टंट आहेत पूर्ण पर्सेंटेजमध्ये आपण बघितलेलं होतं GDP ला. ठीक आहे, याचा रिलेव्हन्स तुम्हाला इथे बघू शकता. 2019 2022 मध्ये फिस्कल डेफिसियंट वरती प्रश्न आलेला आहे. त्याचबरोबर 2020 मध्ये बँकेचा इतिहास प्रश्न आपल्याला विचारले होते. तर Group C साठी काय टेक अवे, तर व्याख्या आपल्याला लक्षात ठेवायच्यात, त्याचबरोबर बँकिंग प्लस बजेट बेसिक याला पण लक्ष ठेवायचंय. आपल्याला न्यूमेरिकल्स आणि ग्राफ याच्यावरती फोकस करायचं नाही. आता आपण याचे थोडे प्रूफ पाहूयात. हा स्क्रीनशॉट परत सांगतो, सेट ए मधनं घेतलेले आहे मी. क्वेश्चन क्रमांक 24 कशावरती आहे? राष्ट्रीय बँकीकरणावरती. आणि राष्ट्रीय बँकीकरणावरती RBI वेळेस आपण बघितलं होतं, ठीक आहे, राष्ट्रीयकरण कसं झालं होतं. इवन ह्या प्रश्न तुम्ही करंट अफेअर्सशी रिलेटेड बघा, इथं बघा मी 90 लिहिलेलं आहे. हे 90 उगाच नाही लिहिलेलं, कारण की 90 वर्ष पूर्ण झालेले आहेत RBI ला आणि SBI ला 70 वर्ष झाले. हे करंट अफेअर मध्ये पण होतं. म्हणजे हा टॉपिक करंट प्लस स्टॅटिक दोन्ही मिक्स करून प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, आता प्रश्न आता 29वा प्रश्न बघा, राज्यकोषीय तूट. ठीक आहे, PYQ relevance तर मी तुम्हाला सांगितलं. आता आपल्या लास्ट मिनिट रिव्हिजन सिरीज मध्ये पण आपण डिस्कस केलं तर भांडवली प्राप्ती, महसूल खर्च, भांडवल खर्च. इथे बघा, महसूल खर्च, महसूल उत्पन्न, भांडवल खर्च. ठीक आहे, पुढचा प्रश्न होता, परत त्यांनी विचारलाय रिझर्व्ह बँकेच्या मौद्रिक धोरणाचे संख्यात्मक साधने. आणि इवन कंबाईन 2020 मध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. आपल्या लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये पण आपण क्वांटिटेटिव्ह आणि क्वालिटेटिव्ह हे दोन्ही डिस्कस केलं होतं. मौद्रिक धोरणाची साधने हे पूर्ण डिस्कस केलेलं आहे मित्रांनो आपल्या चॅनलवरती आपण. त्याच्यानंतर आता बघा, हा स्टॅटिक प्लस करंट अफेअर दोन्ही मिक्स प्रश्न विचारलेला आहे आणि हा प्रश्न आपल्या सर्वांना माहित आहे, कितीतरी वेळेस आपण डिस्कस केलेला आहे. ठीक आहे, आता पाहूयात सायन्सचे प्रश्न. आता सायन्सचे प्रश्न मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की सायन्सचे जे प्रश्न होते आपल्याला विचारलेले, खूप सारे प्रश्न PYQ base प्रश्न होते, काही डायरेक्टली होते, काही इनडायरेक्टली होते. आणि आपल्या लास्ट मिनिट रिव्हिजन मधून किती प्रश्न आले ते पण पाहूयात. जसं की प्रश्न 60, 66, 69 हे दोन प्रश्न होते फिजिक्स वरती, एक्सरे वरती, उष्णता आणि वातावरणावरती. प्रश्न क्रमांक 70, 71 केमिस्ट्रीच्या आधारावरती होते. केमिस्ट्रीमध्ये आपल्याला ओव्हर्स आणि आयसोटोप्स विचारलेले होते त्यांनी. प्रश्न क्रमांक 72 ते 79 बायोलॉजीवरती प्रश्न होते. बायोलॉजीमध्ये पण तेच कन्सेप्ट होते, टॅक्सॉनॉमी, न्यूट्रिशन आणि व्हिटॅमिन्स. ठीक आहे, हे टॉपिक्स हर वर्षी PYQ मध्ये रिपीट होतात. प्रश्न बघा, सायन्स वास्ट सब्जेक्ट आहे, तर ह्या टॉपिक्स मधनं प्रश्न येणारच आहेत. ठीक आहे, बाकी टॉपिक्स मधनं येणारच आहेत, नाही असं नाही म्हणायला, पण ह्या टॉपिक्स मधनं फिक्स प्रश्न येणार आहेत. तर आपल्याला याचा PYQ relevance पण पाहायला मिळेल इथं. 2018 ते 2023 NCERT बायोलॉजीवरती प्रश्न हर वर्षी विचारला जायचे. त्यानंतर ग्रुप बी 2021 फिजिक्सच्या डेफिनेशन विचारलेला होता. 2020 मध्ये जोड्या जुळवामध्ये प्रश्न, यावेळेस पण आपल्याला जोड्या जुळवामध्ये प्रश्न पाहायला मिळालेला आहे. तर Group C साठी आपल्याला काय टेकअवे, तर NCERT, त्याच्यानंतर डेफिनेशन आणि एक्झाम्पल, डायग्रामची आपल्याला गरज नाहीये. ठीक आहे, आता याचा प्रूफ पाहूयात आपण. प्रश्न क्रमांक 66 सेट ए एक्सरे वरती प्रश्न विचारलेला आहे त्यांनी. त्यानंतर जोड्या जुळवा प्रश्न विचारलेला आहे आपल्याला, अल्फा कण. आता बघा, मॅडम क्युरीवरती आपण प्रश्न बघितलेला होता. मॅडम क्युरी किरणोत्सराचे एकक, एवढं जरी माहित असलं असतं तर तुम्ही आन्सर पर्यंत पोहोचला असता. आता लॅटिन हिट वरती प्रश्न विचारलाय आणि लॅटिन हिट आपल्या लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये बघा, लॅटिन हिट वरती आपण डिस्कशन केलेलं आहे. ठीक आहे, महा रिव्हिजनच्या पार्ट 2 मध्ये आपण डिस्कस केलं तर लॅटिन हिट काय असते ते. आता बाकीचे कोणते प्रश्न होते, प्रश्न क्रमांक 69. ठीक आहे, काय विचारलेलं आहे तर ॲटमॉस्फेरिक लेअर आपल्याला त्यांनी विचारली होती. ॲल्युमिनियमचा प्रमुख खनिज कोण आहे, हे तर किती सोपं आहे, आपल्याला कितीतरी वेळेस डिस्कशन केलेलं आहे PYQ मध्ये. पुन्हा आयसोटोप काय असतं, आयसोबार काय असतं, हे सर्व PYQ मधून आलेले आहेत. ठीक आहे, तर हे पण आता हा तर प्रश्न बघा, वनस्पतीचे गट, जिम्नोस्पर्म कितीतरी वेळेस म्हटलं होतं, जिम मध्ये मुलगा गेला होता शेड काढून व्यायाम करायला, सीडलेस. त्याच्यानंतर मी कोणकोणते जिम्नोस्पर्म्स आहे ते पूर्ण सांगितलं होतं तुम्हाला, ब्रायोफायटा काय, ट्रायोफायटा काय. इवन हर वर्षी मी तुम्हाला PYQच्या सिरीज मध्ये पण म्हणत होतो की या वर्षी हर वर्षी या टॉपिक्स वरती प्रश्न फिक्सच असतो. ठीक आहे, आणि ह्या वर्षी पण तोच प्रश्न आलेला आहे. आता विटॅमिन्स वरती प्रश्न आलेला आहे. विटॅमिन्स आपण इवन PYQ तर बघितलेलंच आहे, त्याचबरोबर लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये पण आपण विटॅमिन्स बघितले होते. व्हिटॅमिन ए काय असतं, व्हिटॅमिन बी काय असतं, त्याच्याबरोबर व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन डी हे सर्व आपण डिस्कशन केलेलं होतं लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये. आता करंट अफेअरचे प्रश्न पाहूयात. तर करंट अफेअर मध्ये प्रश्न कसे विचारलेत, नियुक्त्यावरती, पुरस्कार, कार्यक्रम आणि प्रकल्प. ठीक आहे, आणि त्याचा PYQ relevance पण आपल्याला पाहायला मिळतो. याच्यावरून टेक अवे काय आहे तर आपल्याला 6 ते 8 महिन्यामधलं जे पण करंट अफेअर आहे त्यावरती फोकस करायचंय. विशेष म्हणजे कशावरती, कोण कोणत्या पदावरती आहे, कोणतं ऑर्गनायझेशन आहे यावरती फोकस करायचंय. ते बघा, आर्टिकल्स व एडिटोरियल्स ते आपल्यासाठी काही कामाचे नाही आहेत. फक्त हे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत लास्ट मोमेंट रिव्हिजनसाठी आपल्याला. ठीक आहे, कारण की करंट अफेअर पण एक वास्ट सब्जेक्ट आहे, काही पण एक्झामिनर विचारू शकतो, पण तो काही पण नाही विचारत, तो टॉपिकच्या आधारावरतीच आपल्याला विचारत असतो. ठीक आहे, आता हे प्रश्न विचारला होता आपल्याला फेब्रुवारी 2025 मध्ये, कोणत्या कंपनीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून दोराबाबू दपर्ती यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, या अपॉइंटमेंट वरती प्रश्न विचारलेला आहे. त्याचबरोबर आता बघा, हा प्रश्न पण अपॉइंटमेंट वरतीच विचारलेला आहे की IMF मध्ये कोण निवड, कोणाची निवड झालेली आहे. हा प्रश्न तर इव्हन आपल्या लास्ट मिनिट रिव्हिजन मध्ये बघा ऍज it is आलेला आहे. आणि जोड्या लावा, साहित्य अकादमी युवा पुरस्कार. आता जर तुम्ही आपली करंट अफेअरची अल्टरनेटिव्ह डे आपण 50 MCQ discuss करत होतो बघा करंट अफेअरसाठी, आपल्या कंबाईनच्या महा रिव्हिजनसाठी चालू घडामोडीवरती एक दिवस आड करून आपण ना 50 MCQ discuss करत होतो. त्या सिरीजमध्ये मी तुम्हाला हा प्रश्न कव्हर केलेला आहे, साहित्य अकादमी युवा पुरस्कार कोणाला मिळाला. ठीक आहे, आता परत प्रश्न कशावरती विचारलेला आपल्याला, अवॉर्डवरती प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर कॉपरेशन वरती प्रश्न विचारलेला आहे, कोणत्या कंट्रीजनं काय कोणतं समिट ऑर्गनायझेशन केलेलं आहे. ठीक आहे, त्याचबरोबर परत प्रश्न कशावरती आहे, ऑर्गनायझेशन वरती प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे ही थीम बघा आपल्यासाठी फार महत्वाची. तर आजच्या ह्या analysis लेक्चर मधून आपल्याला काय समजेल, तर काय निष्कर्ष काढू शकतो की Group B 2025 पेपरने स्पष्टपणे सांगितलं आहे की Group C 2025 मध्ये काय करायचंय, कसा प्रश्न विचारला जाणार आहे. ठीक आहे, PYQ चा अभ्यास 2019-2024 हाच खरा अभ्यासक्रम आहे. बघा आपण 2017 पासूनचे पेपर analysis केले, पण फ्रँकली सांगतो 2019-2024 चे प्रश्न जास्त महत्वाचे आहेत, कारण की ते लेटेस्ट 5 वर्षाचे प्रश्न असतात ना, एक्झामिनरचा फोकस त्यावरती असतो. स्टॅटिक विषयावरती जास्त भर द्यायचा आहे आपल्याला. कन्सेप्ट बदललेले नाही आहेत मित्रांनो, फक्त फ्रेमिंग चेंज केलेली आहे त्यांनी. ठीक आहे, आता पुढचा टप्पा कसा पाहिजे आपला, तर पुढचा अभ्यासक्रम कसा आहे आपला, तर लक्षात ठेवा, सगळ्यात पहिल्यांदा Group C 2025 चे जे पण पेपर्स आहेत ना त्याचा ट्रेंड analysis करणार आहे. ते कसे, कोणत्या सब्जेक्ट्समध्ये किती प्रश्न आलेले होते, त्यांची लेवल किती, किती टफ प्रश्न होते, किती सोपे प्रश्न होते, त्याचबरोबर कोणते trending important topics repeat repeat आलेले आहेत. हे पेपरचे टॉपिक्स मी तुम्हाला पहिले एका लेक्चरमध्ये दाखविणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जशी आपण ग्रुप बी साठी लास्ट मिनिट रिव्हिजन केलेली सिरीज बनवलेली होती, त्याच पॅटर्नच्या आधारावरती हे जे महत्वाचे टॉपिक्स आहेत आणि ग्रुप सी च्या Examiner group C च्या माइंडसेटनं जसं प्रश्न बनवतो, जसं की वन लाईनर जास्त असतात, कन्सेप्टपेक्षा फॅक्ट जास्त असतात, जसं की आर्टिकलचा डायरेक्ट वन लाईनर आपल्याला आर्टिकल विचारतात. तर त्या आधारावरती ग्रुप सी बेस्ड लेक्चर पहिलं येणार आहे इतिहास आणि राज्यशास्त्र, PYQ base आणि हाय रिटर्न टॉपिक्स वरती. लेक्चर दुसरं येणार आहे भूगोल, अर्थशास्त्र, विज्ञान, स्टॅटिक प्लस NCERT focus याला आधारित आणि चालू घडामोडी लास्ट 6 ते 8 मंथचं जे पण करंट अफेअर आहे त्याचे फक्त फॅक्च्युअल फॅक्ट्स मी घेणार आहे. ठीक आहे, पूर्ण करंट अफेअर कव्हर नाही करणार मी, फक्त जे महत्वाचं महत्वाचं आहे तसं मी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर ठीक आहे, एक शेवटची गोष्ट सांगतो, ग्रुप बी ने दिशा दाखवली आहे बघा. ग्रुप बी एक्झामने आपल्याला दिशा दाखवलेली आहे. ग्रुप सी ती ग्रुप बी ने आपल्याला जी दिशा दाखवली आहे ना, तर तीच दिशा आपल्याला ग्रुप सी साठी फॉलो करायची आहे. ठीक आहे, हे जे एक्झामिनरनं आपल्याला ग्रुप बी मध्ये जे संकेत दिलेले आहेत त्याचा आपल्याला काय करायचं आहे, ग्रुप सी साठी अप्लाय करायचं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला जर काही डाऊट्स असतील किंवा काही फीडबॅक द्यायचे असेल मला किंवा काही इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल माझ्या साईडनं, तर प्लीज तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता किंवा तुम्ही टेलिग्रामवरती मला DM पण करू शकता. ठीक आहे, टेलिग्रामची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. Thanks for watching, see you in next video. Jai Hind, take care.